भुजबळ हे फडणवीसांचा चमचा असल्याची टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. जरांगे यांनी पुन्हा एकदा फडणवीस आणि भुजबळांवरती ही एकत्रित टीका केल्याचं दिसतंय. मी जेव्हा महापौर झालो तेव्हा फडणवीस जन्मालाही आलेले नव्हते असं भुजबळांनी वक्तव्य केलं होतं. तर छगन भुजबळ यांनी जरांगेंना असं प्रत्युत्तर दिलेलं आहे.
फडणवीसांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेते विरोधात घातलेत, तसंच मराठीच मराठ्यांच्या अंगावरती त्यांना घालायचे आता, असं त्यांचं ते शब्द त्यांचे. कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलंय मला, कोणचा अली जिला का काय म्हणलाय ते मला नाही माहिती. आता यांचे शब्द कोणाचे इथं आता हे चपला व्हायला लागलेत फडणवीस साहेबाचे, त्यामुळे यांच्यावरती बोलून काय उपयोग नाही आणि अर्थही नाही. मराठ्यांनी त्यांच्यासाठी शक्ती किंवा मी घालायची गरज नाही नसता मग आता मराठ्यांचा नाविलाज आहे ना, उत्तर तर द्यावंच लागणार आहे आम्हाला. आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचं ऐकून तर समाजाचा नाविलाज होणार, कारण समाजाला खेटल्याला टिकल्याला नाही. शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका.
असं ना की मी आमदार झालो किंवा मुंबईचा महापौर झालो, मला असं वाटतं त्यावेळेला फडणवीस साहेब जन्माला सुद्धा आले नसते. आता त्यांनी मला सांगावं, हा, आणि जरा अशी परिस्थिती नाही आली हो अजून, अजून सगळं ठीक आहे हो.